दुर्दैवाने कवी झाला. मी अपघाताने कवी झालो असेल कदाचित, मला माहिती नाही. कारण मला लिहिता म्हणजे सुमेधला जेवढं त्याने नॉलेज सांगितलं की गझल वगैरे प्रकार किंवा त्याच्यात काय काय प्रकार असतात. सुमेध थोडा वेळ घेतला तर चालेल. मला वाटतं त्याने मला फोन केला होता, पण आमचं फोनवर काय नीट बोलणं झालं नाही, कारण मी हॉस्पिटल ड्युटीला असतो. माझ्या ड्युटीचा कुठे हे नसतो, वेळ कुठचंच नसतं. आमच्याकडे कधीही असं कोणता पेशंट आला, कोण आहे, अपघात आला तर आम्हाला ते सर्व बघावंच लागतं. मला थोडंसं साशंकता होती की मी येईन की नाही या सादरीकरणाला, कारण ऑलरेडी भरपूर पेशंट चालू होते माझ्याकडे. तर जसं तो म्हणाला की दुर्दैवाने कवी झालो, मी अपघाताने कवी झालो होतो, कारण मला माहिती नाही की कवितेचा काय प्रकार असतो, कुठचं यमक जुळवायचं असं, काय करायचं असं, खरंच माहिती नाही आहे. मला फक्त एवढं माहिती होतं की माझ्या मनात आलं, एखादी गोष्ट आवडली, एखादी गोष्ट पटली, काही चुकीचं वाटलं, मी लिहित जायचो. त्याच्यात कविता म्हणजे जन्माला यायची असं मला नंतर कळायचं, जेव्हा मित्र म्हणायचे की अरे ही कविता आहे. आता त्याच्यात जर कदाचित तुम्हाला जाणवली तर नक्कीच ते माझं नसेल, त्या शब्दांचं श्रेय असेल. थोडंसं सांभाळून घ्या, कारण मला अजूनही यमक वगैरे जुळवता येत नाही तेवढंसे. तसं पाहायला गेलं तर मी विद्रोही कवी कॅटेगरीमध्ये कदाचित असू शकतो, कारण मी आतापर्यंत जर जेवढं लिखाण केलं, माझा मित्र इथे उपस्थित आहे, अनेक सामाजिक प्रश्नांवरती मी अक्षरशः तोडून बोलत असतो, भिडत असतो. जसं माझ्या मित्राने आता आवाज सादर केले, मला एकच आवाज सादर करता येतो, तो म्हणजे कानाखाली आवाज करता येतो, बाकी मला आवाज कोणता सादर करता येत नाही. त्यामुळे कदाचित तेवढं मला कौशल्य नसेल. सर्वप्रथम तर मगासपासून आम्ही बघत होतो की टाळ्यांच्याकडे सुमेध म्हणाला होता की आपण थोडंसं काय असेल तर तू सादर कर, पण मला सुचत नव्हतं की मी आता या मोमेंटला काय सादर करणार. त्यापूर्वी फक्त आमची एक हृदय म्हणजे जर कुठच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेलात तर तिथे एक कार्डिओलॉजी डिपार्टमेंट असतं. तिथे एक बाहेर एक सुंदर वाक्य लिहिलं होतं, ते वाक्य फक्त तुमच्यासाठी सांगतो की जोपर्यंत झाडं फळं फुलं झाडं फळं फुलं आहेत तोपर्यंत निसर्ग जिवंत आहे. जोपर्यंत झाडं फळं फुलं आहेत तोपर्यंत निसर्ग जिवंत आहे. जोपर्यंत कविता आहे तोपर्यंत तिची आठवण जिवंत आहे. पुढच्या दोन ओळी त्याच्यावरती तुमच्या टाळ्यांचं मला आवडेल. जोपर्यंत झाडं फळं फुलं आहेत तोपर्यंत निसर्ग जिवंत आहे. जोपर्यंत कविता आहे तोपर्यंत तिची आठवण जिवंत आहे. हृदयात धडधड आहे तर माणूस जिवंत आहे. हृदयात धडधड आहे तर माणूस जिवंत आहे. आणि रसिक मायबाप हो, तुमच्या टाळ्यांचा कडकडाट आहे तोपर्यंत कलाकार जिवंत आहे. या चार ओळी सादर करताना थोडंसं दडपण होतं आणि अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळालेला आहे. खरंच सुमेधसारखे अनेक या सर्व चळवळीमध्ये सहभागी आहेत. माझे सादरीकरण करण्यापूर्वी त्या एक चार ओळी मी तुमच्यासमोर सादर करतो, कारण मराठी भाषेचं किती मोठं सौंदर्य हे कदाचित खूप जणांना माहिती नसेल. अतिशय सुंदर कविता हिंदीमध्ये सुद्धा सादर केली, मला खूप आवडली. कारण मी विद्रोही प्रकारात असल्यामुळे मला त्या कविता खूप आवडतात. प्रेमाच्या कविता मला तेवढ्या करता येत नाहीत किंवा तेवढं मला आवडत नाहीत कदाचित.
कदाचित कॉलेजमध्ये तेवढं प्रेम सुद्धा झालं नाही माझं. क्रिकेट खेळामध्ये जास्त वेळ जातो आणि हॉस्पिटल आणि समाजसेवेतच माझा जास्त वेळ जातो. दिवसातले 20 तास मी काम करत असतो, 4 तास कदाचित झोपतो तेवढ्याच्यामध्ये. तर मराठी भाषेचं एक फक्त तुम्हाला सौंदर्य सांगतो की काय मराठी भाषा किती सौंदर्यवान आहे. तुम्ही कविता करता, लिहिता, तुमच्या मनातली काही भावना असतात त्या व्यक्त करता, तर काय होतं ते सांगतो. बघा, तुम्हाला आवडेल कदाचित. कळ काळजातली कुंचल्यांच्या कळवली कोऱ्या कागदाला, कळ काळजातली कुंचल्यांच्या कळवली कोऱ्या कागदाला, कोऱ्या कागदाने केला कुटील कावा, करून कविता कळवली कुणा कुणाला. म्हणजे मराठी भाषेत फक्त सुरुवातीचं अक्षर जर क घेतलं तर आपण एवढं मोठं काव्य, म्हणजे एवढं मोठं सुंदर असं काव्य करू शकतो. पुढे जाईन, माझ्या सादरीकरणाकडे जातो. 3 टप्पे होते माझ्या आयुष्यामध्ये. जसं प्रत्येका मुलाच्या आयुष्यात असतं, मुलीच्या आयुष्यात असतं की नाही मला माहिती नाही, पण मुलाच्या आयुष्यात असतं. नक्कीच मी प्रेमाबद्दल बोलत नाहीये, त्यामुळे तुम्ही माझ्याकडून तेवढी अपेक्षा करू नका. तर मुलाच्या आयुष्यामध्ये काय असतं की बाप हा जो व्यक्ती असतो, बाप किंवा आई वडील म्हणूया आपण, बाप मुळात बाप हा काही मुलांच्या आयुष्यात हिरो असतो, काही मुलांच्या आयुष्यात विलन असतो. माझ्या आयुष्यामध्ये मला माहिती नाही, कारण माझ्या सुरुवातीचे जे काही टप्पे होते त्याच्यामध्ये माझं आणि माझ्या वडिलांचं काही जुळलं नाही, कधीच जुळलं नाही म्हणा. थोडंसं भांडणं असायची, काही गोष्टी चालू असायच्या. पण मी त्याच्यामध्ये 3 टप्पे झाले की ज्याच्यामध्ये काय होतं की आपण कॉलेज करतो, कॉलेज नंतर आहे ना सामान्य मराठी मुलाला कामधंद्यासाठी खूप प्रेशर असतं, कारण आपल्याला आपलं कुटुंब सांभाळायचं असतं. आणि माझ्या घरामध्ये फक्त माझी आई कमवती होती, वडिलांना तेवढं जमत नव्हतं आजारपणामुळे. आणि त्यामध्ये काय व्हायचं की घरून टोमणे पडायचे की सगळी मुलं कामावर जात आहेत, तू अजून कामावर नाही आहेस, कधी तुझं आयुष्य पुढे जाणार आहे, काय करणार आहे, त्याच्यामध्ये सर्व चालू होतं. आणि त्यावेळी मनात एक माहिती नाही की एकदम राग यायचा की अरे आपण का जन्माला आलो, म्हणजे कशाला आपण हे आई वडील कशाला हवेत आपल्याला, आपण अनाथ असतो तर किती बरं झालं असतं. तर त्याच्यावर मी एक कविता त्यावेळेला अशीच शब्द लिहित गेलो रागाच्या भरात. मला आठवतंय 2012ची गोष्ट असेल, हां 2012 मध्ये लिहिली होती. तर ती एक सादर करतो. 3 टप्प्यामध्ये मी माझी पूर्ण सादरीकरण करेन आणि त्यानंतर तुमची रजा घेईन. त्यावेळेला असं वाटलं की अनाथ म्हणून जन्मलो असतो तर किती बरं झालं असतं. तर त्याच्यावर कविता लिहिली होती की अनाथ म्हणून जन्मलो असतो तर किती नेक झाले असते, अनाथ म्हणून जन्मलो असतो तर किती नेक झाले असते, मला घडवण्याचे कष्ट कुणी उगाच उचलले नसते. अनाथ म्हणून जन्मलो असतो तर किती नेक झाले असते, मला घडवण्याचे कष्ट कुणी उगाच उचलले नसते, नसता उगाच आईस त्रास माझ्या मला पाळण्याचा, नसता उगाच त्रास आईस माझ्या मला पाळण्याचा, नसते कष्ट अपार बाबांस माझ्या, दिवस रात्र घाम गाळण्याचा. नसते अपार कष्ट बाबांस माझ्या, नसते कष्ट अपार बाबांस माझ्या, दिवस रात्र घाम गाळण्याचा. आजवर त्या आईनेही रात्र रात्र जागवली नसती. आपली आई रात्र रात्रभर जागत असते आपल्या लहानपणी, तर आजवर त्या आईनेही रात्र रात्र जागवली नसती. औषधांसाठी धावण्याची बाबांच्या पायांना पायपीट लागली नसती. वह्या पुस्तकांसाठी माझ्या कुणी केली नसती काटकसर. आपल्या वडील काटकसर करत असतात, पोटाला चिमटा लावून ते सर्व करत असतात. तर वह्या पुस्तकांसाठी माझ्या कुणी केली नसती काटकसर. दिवाळीतल्या माझ्या कपड्यांसाठी कुणाचा आटला नसता पदर. दिवाळीतल्या कपडे घेताना आपल्या आई वडिलांना आपण बघत असतो. उत्तीर्ण होताच मी कुणी केली, उत्तीर्ण होताच मी कुणी आनंदी झालं नसतं. म्हणजे पास झाल्यावर आपले आई वडील आनंदी होत असतात. तर उत्तीर्ण होताच मी कुणी आनंदी झालं नसतं आणि नापास झाल्यावर कुणी अश्रूही गायले नसते. उत्तीर्ण झाल्यावर मी कुणी आनंदी झाले नसते, नापास होताच कुणी अश्रूही गायले नसते. म्हातारपणाच्या काठीची माझ्याकडून कुणी आशा धरली नसती. म्हातारपणाच्या काठीची माझ्याकडून कुणी आशा धरली नसती आणि रंगीत स्वप्न जीर्ण डोळ्यांची हवेत विरली नसती. कारण त्यावेळेला मी उद्विग्न होतो, कारण मला असं वाटत होतं की मी आई वडिलांसाठी काहीच करू शकत नाही. अनाथ म्हणून जन्मलो असतो तर किती नेक झाले असते. अनाथ म्हणून जन्मलो असतो तर किती नेक झाले असते. जबाबदारी आणि कर्तव्याचे ओझे या खांद्यांनी कधीच वाहिले नसते. अनाथ लोकांना कदाचित तेवढं हे पडलं नसतं. मरणावरती माझ्या उगाच कुणी आसवे गायली नसती. मरणावरती माझ्या कुणी उगाच आसवे गायली नसती आणि उगाच चार पावलं चालून कुणी माझी चिता जाळली नसती. अनाथ म्हणून जन्मलो असतो तर किती नेक झाले असते. शेवट करतो या भागाचा की अनाथ म्हणून जन्मलो असतो तर किती नेक झाले असते. निघून गेलो असतो गर्दीतून आणि कुणी ठसे पाहिले नसते, कुणी ठसे पाहिले नसते. हे त्यावेळेला एक भावना मनामध्ये आली होती आणि त्यानंतर मी खूप प्रयत्न पण केले की आपण थोडंसं बाहेर जाऊया. घर सोडलं होतं, 3 वर्ष पुण्यात राहत होतो आणि त्या पुण्यात राहत असताना एक मग मनात आपण असतो ना, घरापासून दूर असतो, तेव्हा काय आपल्या मनात भावना असते ती फक्त मांडतो. 3 टप्प्यामध्ये ते सादरीकरण असेल. हे सेकंड टप्पा तुमच्यासमोर सादर करतो की सरली वाट आज इथे, पाऊल खुणा म्हणून कवितेचं नाव आहे. सरली वाट आज इथे म्हणून मागे वळून पाहिले. पुण्यामध्ये प्रवास करत असताना समजायचं की अरे घरी कोणच नाही आपल्या मागे बघायला. तर सरली वाट आज इथे म्हणून मागे वळून पाहिले, मायेच्या सावलीचे गाव त्या अंधुक धुक्यामागे राहिले. जीव व्याकुळलेला, नयन आतुरलेले, परी कुणीच कुठे दिसत नाही. जेव्हा तुम्ही हॉस्टेल लाईफला वगैरे राहता तेव्हा तुम्हाला जाणवेल कदाचित की जीव व्याकुळलेला, नयन आतुरलेले, पण परी कुणीच कुठे दिसत नाही. ओंजीत माझ्या सुख सोनेरी, पण मी काही हसत नाही. आपल्याकडे पैसा असतो त्यावेळेला, पण आपल्याला हसायला कोण नसतं. या मखमली गालीच्यासाठी ती मळकी पायवाट मीच सोडून आलो होतो. या मखमली गालीच्यासाठी ती मळकी पायवाट मीच सोडून आलो होतो. आभासी या कस्तुरीसाठी नात्यांचं ते रेशमी बंध मीच तोडून आलो होतो. आकाशात उडता उडता घरट जमिनीवरच विसरून गेलो. आकाशात उडता उडता घरट जमिनीवरच विसरून गेलो. मेघांच्या या क्षणिक महालात मी कायमचा भुलून गेलो. आज या क्षितिजावरती उभा राहून हिशेब मांडून पाहिला. म्हणजे आम्ही आपल्याकडे संपत्ती आली, सर्व करून बघितलं आणि मी तेव्हा असंच एकटाच बसलो होतो, विचार केला की मी काय कमवलं. तर आज या क्षितिजावरती मी हिशेब मांडून पाहिला. आयुष्यभर आपण शून्याच्या मागे धावत असतो. आज या क्षितिजावरती हिशेब मांडून पाहिला, शून्याला गुणत गेलो, गुणाकार शून्यच राहिला. थरथरते हात, वाट पाहणारे डोळे आणि तो धपापणारा श्वास. थरथरते हात, वाट पाहणारे डोळे आणि तो धपापणारा श्वास रोज बोलावतो मला माझ्या अंगणातला तो सोनचाफ्याचा सुवास. आसवांनी भरलेल्या डोळ्यांनी शोधतो परतीची वाट पुन्हा पुन्हा. शेवट आहे या वाक्याचा की आसवांनी भरलेल्या डोळ्यांनी शोधतो परतीची वाट पुन्हा पुन्हा, पण सापडणार कधीही ना, कारण मीच पुसून टाकल्या होत्या माझ्या पाऊल खुणा. मीच पुसून टाकल्या होत्या माझ्या पाऊल खुणा. असा सगळा माझा पुण्याचा तो प्रवास झाला. आणि शेवटी जेव्हा आज मी आता मुंबईमध्ये काम करतो, बघा काय असं आपण आयुष्यभर भांडत असतो वडिलांबरोबर. मी भांडलो भरपूर, अबोला सुद्धा धरलेला आहे. पण जेव्हा उतर वय येतं, म्हणजे त्यांचं जो शेवटचा काळ येतो, आणि त्यावेळेला काय झालं की अचानक माझ्या वडिलांचा स्मृतिभ्रंश झाला. म्हणजे 60 वर्ष आता त्यांना आहे, 60च्या वरती, आणि त्यांना स्मृतिभ्रंश झाला. ते विसरून गेले, म्हणजे खूप गोष्टी विसरून गेले की नातं विसरले किंवा थोड्याफार गोष्टी ते विसरले. आणि अगदी लहान बाळासारखं त्यांचं वावर नाही, अगदी जसं लहान बाळाला डायपर आपण घालतो तसं आम्ही करतो, सगळ्या गोष्टी करतोय. आणि मग ते करत असताना सुमेधचं जेव्हा हे मी वाचलं आणि त्याच्यानंतर त्याने फोन केला होता की अरे काय सादर करणार, तर मी त्याला एकच बोललो की मला वाटलं एकच कविता मी सादर करेन, बाप म्हणून, बापाचा बाप. आता तुम्हाला त्याच्यामागचं फक्त एक छोटंसं एका वाक्य सांगतो की माझ्या शाळेमध्ये माझं आणि माझ्या वडिलांचं भांडण होतं, तेव्हा माझ्या जे क्लास टीचर होते ते म्हणाले होते की का रे बाबा तू नेहमी बापाचा बाप बनायला बघतोस का? म्हणजे त्यांना असं वाटतं की मी बापाच्या वरती काहीतरी बोलत असतो वगैरे. तर तो शब्द मला खूप खटकला, म्हणजे अगदी मनाला लागून गेला. तर मी आता शेवट शेवटला जेव्हा त्यांचं जे काही करत होतो तेव्हा मला तो बापाचा बाप ही शब्द आठवला आणि त्याच्यावर मी शेवटचं हे थोड्याफार ओळी लिहिल्यात, कदाचित जुळणार नाहीये मग, पण थोड्याशा भावना समजून घ्याल असं मी अपेक्षा करतो.
अगदी लहान बाळ झालेत माझे वडील आणि त्यांच्यासाठी लिहिलेली कविता आहे की थरथरत्या हातातल्या काठीचं माप होऊन पाहावं, थरथरत्या हातातल्या काठीचं माप होऊन पाहावं, आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. जन्माच्या वेळी आपल्या जो मारत होता ऑपरेशन बाहेर खेटा, जन्माच्या वेळी आपल्या जो ऑपरेशन थिएटरच्या बाहेर मारत होता खेटा, आणि मुलगा झाला म्हणून ज्याने उडवला होता फेटा, आणि मुलगा झाला म्हणून ज्याने उडवला होता फेटा, त्याच्यासाठी माझे वडील व्हेंटिलेटरवर होते त्यावेळेला, त्याच्यासाठी ICUच्या बाहेर थोडं तळवं झिजवून पाहावं, त्याच्यासाठी ICUच्या बाहेर थोडं तळवं झिजवून पाहावं आणि आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. ज्याच्या खांद्यावर बसून पाहिली जत्रा जगाची, आपले वडील आपल्याला जत्रा दाखवायला नेतात किंवा आपलं जग दाखवतात, तर ज्याच्या खांद्यावर बसून पाहिली जत्रा जगाची, ज्याने हात धरून शिकवली कला चालण्याची, आयुष्याच्या उत्तर संध्येला त्याला आधाराचा खांदा आणि चालायला हात देऊन पाहावं, आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. स्वतःची फाटकी गंजी, आता तुम्ही गंजी हा शब्द किती जणांना माहिती असेल मला माहिती नाही, ज्याला ते सँडो बॉडी घालतात त्याला गंजी म्हणतात. तर स्वतःची फाटकी गंजी आणि तुटकी चप्पल शिवून वापरली, स्वतःची फाटकी गंजी आणि तुटकी चप्पल शिवून वापरली, पोराच्या अंगावर मात्र कायम मखमली कापडं चढवली. आपल्याला नेहमीच नवीन कपडे देतात. स्वतःची फाटकी गंजी तुटकी चप्पल शिवून वापरली, पोराच्या अंगावर मात्र कायम मखमली कापडं चढवली. दिवस रात्र करून मेहनत न जाणो कित्येक वेळा घडला उपवास, दिवस रात्र करून मेहनत न जाणो कित्येक वेळा घडला उपवास, पोटाला चिमटा काढून मात्र पोरांना भरवला मोत्याचा घास. यंदाच्या दिवाळीला त्याच्यासाठी त्याच्या आवडीची सफारी शिवून पाहावं, यंदाच्या दिवाळीला त्याच्यासाठी त्याच्या आवडीची सफारी शिवून पाहावं आणि आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. स्वतः अशिक्षित होता, लोकांची ओझी वाहिली. माझे वडील माथाडी कामगार होते. स्वतः अशिक्षित होता, लोकांची ओझी वाहिली, पाणावलेल्या डोळ्यांनी मात्र पोराला बॅरिस्टर होण्याची स्वप्न पाहिली. कधी रागावला कधी ओरडला, कधी रागावला कधी भांडला कधी ओरडला, कधी रागावला कधी भांडला कधी ओरडला, प्रेम नाही दाखवलं जगासमोर कधी, पण आपला बाप आपल्यासाठी एकांतात रडला. आपल्या भविष्यासाठी ज्याने स्वतःचं तरुणपण खर्ची घातलं, आपल्या भविष्यासाठी ज्याने स्वतःचं तरुणपण खर्ची घातलं, त्याला त्याचं एकदा बालपण देऊन पाहावं, आयुष्यात एकदा तरी बापाचं बाप होऊन पाहावं. आणि आता शेवट करतो या कवितेचा. थोडंसं ओरडून पाहावं, त्याला रुसताना पाहावं, थोडंसं ओरडून पाहावं, त्याला रुसताना पाहावं, आणि त्याची लाड केल्यावर गालातलं त्याला हसताना पाहावं. थोडंसं ओरडून पाहावं, त्याला रुसताना पाहावं. म्हणजे मी आता जेव्हा त्यांना ओरडतो तेव्हा असे ते रुसतात, लहान बाळासारखं रडतात वगैरे, नाही मला असं पाहिजे तसं पाहिजे, म्हणजे अगदी हट्ट करतात. तेव्हा मला असं वाटलं की थोडंसं ओरडून पाहावं, खोटं खोटं का होईना पण थोडंसं ओरडून पाहावं, थोडंसं ओरडून पाहावं, त्यांना रुसताना पाहावं, गोड गोड लाड केल्यावर त्यांना हसताना पाहावं, सारं काही विसरून जावं. बाकी सगळे जे द्वेष असतील काय असतील ते सगळे विसरून, सारं काही विसरून जावं, सारं काही पाणी ओसरून जावं. आयुष्याच्या पुस्तकातलं बाप नावाचं पान फाटून जाण्याआधी आयुष्यात एकदा बापाचं बाप होऊन पाहावं, बापाचं. धन्यवाद, तुम्ही माझी इतकी लांब कविता ऐकली. म्हणजे कविता म्हणण्यापेक्षा सादरीकरण ऐकलं. जर सुमेधची परवानगी असेल तर मला त्या ताईने जी कविता सादर केली होती हिंदीमध्ये त्याचं एक मला फक्त उत्तर द्यायचं होतं थोडंसं, जर तुमची परवानगी असेल तरच, कारण मला वेळेचं माहिती नाहीये की कदाचित बंधन आहे, पण मी त्यासाठी फक्त तुमची परवानगी घेतो की देव करू का सादर मी? अगदी 2 सेकंद. एक नांदी म्हणून नाट्य कलाकृती होती, मला आठवत नाही आता त्याचं वर्ष आठवत नाहीये. तर खूप सुंदर सांगितलं की आजकाल जे काही महिलांवरती अत्याचार वगैरे जे काही होत असतात त्याच्यात, तेव्हा ती नांदी म्हणून एक कलाकृती सादर झाली होती आणि ती नांदी कलाकृती मी बघायला गेलो होतो आणि अक्षरशः बाहेर आल्यावर मला स्वतःची लाज वाटली की पुरुष म्हणून आपण कुठे चुकतोय किंवा काय होतं. तर त्याच्यावरती मी एक अगदी म्हणजे विद्रोही कविता कवी सादर करणारा आहे, त्यामुळे एक शेवट करतो विद्रोही कविता सादर करून. थोडेसे शब्द लागले किंवा काय झाले तर मला थोडंसं माफ करा त्याबद्दल. तर नांदी कलाकृती बघून मी बाहेर आलो होतो आणि त्याच्यानंतर एक कविता सुचली होती, तिथल्या तिथे सुचली होती, ती मी लिहित गेलो फक्त, की असशील जगात खरंच देवा तू तर करून टाक होनीची अनहोनी, असशील जगात खरंच देवा तू तर करून टाक होनीची अनहोनी, स्त्रियांना दे लिंग आणि पुरुषांना दे योनी, स्त्रियांना दे लिंग आणि पुरुषांना दे योनी, कळू दे ना आम्हाला पण तिचा तो त्रास, कळू दे ना आम्हाला पण तो तिचा तो त्रास, तिच्या त्या वेदना, त्या जखमा, त्या किंचाळ्या आणि तो तुटणारा श्वास. आणि हो देवा, सोबत मासिक पाळी आणि गर्भधारणाही मिळू दे. म्हणजे पुरुषांना का मिळू दे ते सांगतोय. आणि हो देवा, सोबत मासिक पाळी आणि गर्भधारणा सुद्धा मिळू दे. नाही, आमच्या जन्माचं वेदना थोड्या आम्हाला पण कळू दे. आपल्याला कळत नसत की त्या वेदना काय आहेत त्या. पुरुषांचाही होऊ दे ना थोडा विनयभंग, अत्याचार आणि बलात्कार. पुरुषांचाही होऊ दे ना थोडा विनयभंग, अत्याचार आणि बलात्कार. थोडा आम्हालाही होऊ दे ना कोणाच्या तरी वासनेचं शिकार.
नाही, आम्हालाही कळू दे ना नारी जन्माची कदर, आम्हालाही कळू दे ना नारी जन्माची कदर. आणि अब्रू जपण्यासाठी कसा सावरावा लागतो सारखा सारखा पदर. मला माहित आहे देवा यातलं कधीच काही होणार नाही, मला माहिती आहे देवा यातलं कधीच काही होणार नाही. थोडंसं देवाला मी माझ्या बाजूने बघतो, म्हणजे पुरुषांचा देव असं पकडून मी चालतोय, देवाच्या बद्दल माझी कोणती दुसरी भावना नाही आहे, पण तरी कवितेचं एक सार करण्यासाठी म्हणून लिहितोय की मला माहिती आहे देवा यातलं कधीच काही होणार नाही, शेवटी तूही पुरुष, तुला कसं पटेल हे सर्व काही. तुझं काय देवा माझंही तेच आहे. म्हणजे आता कवी आपण कविता लिहित असतो, सगळं करत असतो, पण उद्या जर एखादा शेवटला मारतो की तुझं काय देवा माझंही तेच आहे, मी तरी कुठे देवा पुरुषत्वाला अपवाद आहे. तुझं काय देवा माझंही तेच आहे, मी तरी कुठे देवा पुरुषत्वाला अपवाद आहे. मीही शब्दातूनच खोटे स्तोम माजवणार, मी फक्त कविता लिहिणार. मीही समाजाच्या समोर अतिशय मोठी भाषणं करतात पण घरामध्ये त्यांच्या स्त्रियांवर अत्याचार करतात, अशी खूप जण आहेत. तर मीही शब्दातूनच खोटं स्तोम माजवणार, सत्यात मात्र मीही स्त्रीवर पुरुषत्व गाजवणार. तूही खेळ नाटक खोटं, मीही खेळतो नाटक खोटं, सार कवितेचा एकच षंढत्व पत्करलेलं आपलं पुरुषत्व मोठं. धन्यवाद, तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल.